महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेन्शन क्रांती थाळीनाद आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा लाख कर्मचाऱ्यांचा आक्रोश हा जुनी पेन्शनचा आहे, पण सरकार याकडे कानाडोळा करण्याचा प्रयत्न करत आहे. वारंवार समित्या नेमण्याचं काम करत आहे आणि वारंवार कर्मचाऱ्यांसोबत अन्याय होत आहे. कारण समितीचा निर्णय आल्याच्या नंतर त्या समितीवर पुन्हा दुसरी समिती, पण निर्णय कधी घेणार? निवडणुका जवळ आल्या. मागच्या पाच वर्षापासून विविध प्रकारच्या आंदोलनं, मोर्चे संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. मागेही नागपूरला तीन लाख कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. संपूर्ण नागपूर शहर दणाणून सोडलं होतं. तेव्हा सुद्धा सरकारनं समिती नेमली. इतर काही लाभाच्या गोष्टी जरी दिल्या असल्या तरी आमची मागणी आहे की जशास तशी आणि सरसगट जुनी पेन्शन योजना महाराष्ट्रातल्या सर्व विभागातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना तात्काळ लागू करावी. आणि जर शासनानं जशास तशी जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू केली नाही तर याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये शासनाला निश्चित भोगावे लागतील. शासनानं हा विषय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. शासन आज विविध क्षेत्रामध्ये चांगल्या योजना आणत आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो, पण त्या योजना राबवण्याचं काम कोण करतं? तर त्या योजना राबवण्याचं काम आम्ही सर्व कर्मचारी करत आहोत. मग शासनाच्या लोकोपयोगी योजना राबवण्याचं काम करणारे लोकच जर उपाशी असतील तर कुठेतरी शासनाला या गोष्टीचा विचार करावा लागेल. म्हणून सर्व योजना कर्मचारी व्यवस्थित राबवत आहेत. प्रशासन चालवण्याचं मुख्य काम कोण करत आहे तर कर्मचारी करत आहेत. मग सर्वात आधी शासनाचा लाडका कर्मचारी असला पाहिजे. इतरही सर्वांना लाभ दिले त्याचा आम्ही स्वागत करतो, पण आमची एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन तात्काळ लागू करा आणि तीही जशास तशी, इतर कोणत्याही योजना निवडणुकीच्या तोंडावर न आणता जी एकोणीसशे ब्याऐंशीची घटनेचं जे तत्व आहे समान काम समान वेतन, या तत्वानुसार एकोणीसशे ब्याऐंशीची आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे ती जशास तशी तात्काळ महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना कोणताही भेदाभेद न करता लागू करावी. अन्यथा आज आम्ही या ठिकाणी पेन्शन थाळीनाद आंदोलन करून आक्रोश करत आहोत, पण <coughs> येत्या निवडणुकीमध्ये आम्ही आमची ताकद सुद्धा सरकारला दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वेळ आहे सरकारनं सावध व्हावं, सावध भूमिका घ्यावी. हीच आज तमाम कर्मचाऱ्यांच्या वतीनं, आज जुन्या पेन्शन संघटनेच्या वतीनं आणि जिल्ह्यातल्या सर्व आज जवळजवळ हिंगोली जिल्ह्यातल्या सगळ्या कर्मचारी संघटनांचा पाठिंबा असलेलं हे आंदोलन आहे. या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यातल्या सर्व विभागातले कर्मचारी दिसतील आणि सर्व विभागातल्या कर्मचाऱ्यांची जी ताकद आहे ही सरकारने ओळखावी आणि तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू करावी. ही आमच्या तमाम सर्व विभागातल्या शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांची एक मुखानं एकमेव मागणी आहे आणि त्याच मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. धन्यवाद.